नमस्कार, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूयात. यामध्ये आपल्याला दक्षिण भारतातील विविध राजसत्ता पाहायच्या आहेत. ह्या राजसत्ता आपल्या MPSCच्या मुख्य परीक्षा व पूर्व परीक्षा या पर्स्पेक्टिव्हने फार महत्त्वाच्या आहेत. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. यामध्ये आपल्याला दक्षिण भारतातील महत्त्वाचे राज्य, ज्यामध्ये चोळ, पांड्य व चेर, ज्यांच्याबद्दल मेगास्थनीचा इंडिका, पाणिनीचे व्याकरण आणि सम्राट अशोकाचे शिलालेख यामधून आपल्याला या सत्तांची माहिती मिळते. संघ साहित्य हे प्राचीन तमिळ वाङ्मय हे दक्षिणेतील राजसत्तांचा इतिहास या वाङ्मयातून आपल्याला व्यवस्थितपणे समजायला मदत होते. पहिल्या शतकात चोळांचे राज्य स्थापन झाले. तमिळ प्रदेशातील तंजावर आणि तिरुचापल्ली येथे चोळ राजवंश उदयाला आला. या प्रदेशाला चोळ मंडळ म्हणून ओळखले जाऊ लागले. कोरोमंडल या इंग्रजी शब्दाचे चोळ मंडळ हा अपभ्रंश होऊन तयार झालेला शब्द आहे. चोळांच्या दक्षिणेला पुदुकोट्टूपासून कन्याकुमारीपर्यंत पांड्य घराण्याची सत्ता होती. त्यांच्या पश्चिमेस असणाऱ्या केरळच्या प्रदेशात चेरांचे राज्य निर्माण झाले होते. तात्कालीन साहित्यात चेरांच्या राज्यांचा उल्लेख केडलपुत्तो म्हणजेच केरलपुत्र असा होतो. राजकीय वर्चस्वासाठी ही राज्य दरवेळेस एकमेकांशी संघर्ष करायची. त्यांच्यातील संघर्ष त्रिपक्षीय संघर्ष म्हणून प्रसिद्ध आहे. संगम साहित्यातील अनेक कथांमधून चोळांचा पहिला राजा करिकाल याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. त्याने छोट्या छोट्या 11 राज्यांना एकत्र आणून एक मोठे साम्राज्य उभे केले होते आणि चेर व पांड्या यांचा पराभव करून तमिळ अधिसत्ता निर्माण केली होती. कृष्णा व तुंगभद्रा या नद्यांच्या उत्तरेस काही राज्यांचा उदय झाला. यात प्रामुख्याने सातवाहनाची सत्ता होती. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. दक्षिण भारतातील लोक द्रविड भाषा बोलणारे. द्रविड भाषा गटांमध्ये तमिळ, कन्नड, मल्याळम आणि तेलुगू या प्रमुख 4 भाषा आहेत. यामध्ये बलुचिस्तानची ब्रही ही भाषा ही द्रविड भाषा गटातील भाषा आहे. याच काळात सातवाहन सत्ता कमकुवत झाली. याचा फायदा वाकाटक घराण्याने घेतला व स्वतंत्र राज्य निर्माण केले. वाकाटक राज्यसत्तेच्या संस्थापकाचे नाव विंध्यशक्ती असे होते. विंध्यशक्तीनंतर प्रवरसेन हा राजा गादीवर आला. त्याने वाकाटक साम्राज्याचा विस्तार उत्तरेस माळवा आणि गुजरातपासून दक्षिणेस कोल्हापूर, कर्नूल म्हणजे आजचे आंध्र प्रदेशपर्यंत नेला. कोल्हापूरचे त्या काळातील नाव कुंतल असे होते. प्रवरसेनाने 4 अश्वमेध यज्ञ केले आणि सम्राट ही पदवी धारण केली. प्रवरसेनानंतर वाकाटक राज्याचे विभाजन होऊन 2 शाखा निर्माण झाल्या. त्यातील एक शाखेची राजधानी नंदीवर्धन, नगरधन, रामटेक, जिल्हा नागपूर. दुसऱ्या शाखेची राजधानी वत्सगुल्म म्हणजेच सध्याचे वाशिम जिल्हा. वाकाटक राजा दुसरा प्रवरसेन याने सेतुबंध या महाराष्ट्रीय प्राकृत भाषेतील रचना केली. तसेच कवी कालिदासाने याच काळात रचलेल्या अनेक ग्रंथांपैकी मेघदूत हे इतिहास लेखनाच्या दृष्टीने फार महत्वाचे आहे. दुसरा चंद्रगुप्त याची कन्या प्रभावती हिचा विवाह वाकाटक राजा दुसरा रुद्रसेन याच्याशी झाला.
त्यानंतरचा राजा हरिसेन याचा मंत्री वराहदेव हा बौद्ध धर्माचा अनुयायी होता. अजिंठा येथील 16 क्रमांकाची लेणी याने खोदून घेतली होती. अजिंठाच्या इतर काही लेण्यांच्या खुदाईचे काम याच काळामध्ये झाले होते. यानंतर पाहूया चालुक्य. उत्तर भारतात सम्राट हर्षवर्धनचे राज्य असताना चालुक्य घराण्याचे दक्षिणेत सुमारे 200 वर्ष राज्य केले. या घराण्याचा मूळ संस्थापक जयसिंग होता. त्याने 6व्या शतकाच्या सुरुवातीस वातापी म्हणजेच बदामी येथे आपली राजधानी स्थापन केली. त्याचा नातू पहिला पुलकेशिनी हा चालुक्यांचा पहिला मोठा राजा. बदामीचा किल्ला त्यानेच बांधला. त्याने अश्वमेध यज्ञ करून महाराज ही पदवी धारण केली. त्याने स्वतः पृथ्वीवल्लभ आणि सत्याश्रय अशी बिरुदे लावून घेतली. पहिल्या पुलकेशीनंतर त्याचा मुलगा कीर्तिवर्मा राज्य सांभाळायला लागला. वनवासीचे कदंब म्हणजेच कारवार उत्तर कर्नाटक व अपरांचेच म्हणजे उत्तर कोकणचे मौर्य यांना जिंकून त्याने आपली सत्ता वाढवली. हा कीर्तिवर्मा कलेचा भोक्ता होता. बदामीतील सुंदर लेणी त्याच्याच आदेशाने बांधण्यात आली होते. त्यानंतर दुसरा पुलकेशिनी हा चालुक्यांचा सर्वात महान राज्यकर्ता होता. त्याने दक्षिण भारत दिग्विजय करून चालुक्याची सत्ता बलाढ्य बनवली. रविकीर्तीने रचलेल्या काव्यात त्याच्या पराक्रमाचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते. कदंब, मौर्य, नल, कलचुरी, राष्ट्रकूट, लाट, मालव व गुर्जर अशा अनेक राजांचा पराभूत करून त्याने विदर्भ, महाराष्ट्र व कर्नाटक अशा विस्तीर्ण प्रदेशावर चालुक्यांची सत्ता प्रस्थापित केली. सम्राट हर्षवर्धनने दक्षिण जिंकण्यासाठी जी स्वारी केली तिचा प्रतिकार दुसऱ्या पुलकेशीने केला. त्याने हर्षवर्धनचा पराभव करून मोठी कीर्ती संपादन केली. या विजयानंतर त्याने परमेश्वर हे बिरुद धारण केले. दक्षिण जिंकल्यावर त्याचे साम्राज्य नर्मदेपासून कावेरीपर्यंत आणि पूर्व समुद्रापासून पश्चिम समुद्रापर्यंत विस्तारले होते. यावेळी इराणमध्ये खुर्शुपरवीज नावाचा बादशाह होता. त्याने त्याचा खास राजदूत सम्राट पुलकेशनीकडे पाठवण्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. कांचीच्या पल्लवांनी दुसऱ्या पुलकेशनीचा पराभव करून बदामी या राजधानीवर हल्ला चढवला व तिचा विध्वंस केला. दुसऱ्या पुलकेशनीचा पुत्र विक्रमादित्य याने पल्लवांचा पराभव केला. चालुक्य व पल्लव यांचा संघर्ष पुढे बराच काळ चालत राहिला. चालुक्याचा शेवटचा राजा कीर्तिवर्मा याचा पराभव दंतीदुर्ग या राष्ट्रकूट राजाने केला. पल्लव 6व्या शतकापासून 9व्या शतकापर्यंत पल्लव राजे दक्षिण भारतातील एक प्रबळ शक्ती म्हणून ओळखली जात होती. पल्लव मूळचे कोण, कुठले इत्यादी विषयी इतिहास तज्ज्ञांमध्ये एकमत नाही आहे. सिंहवर्मा व शिवस्कंदवर्मा या आरंभीच्या पल्लव राजांची सत्ता पूर्व किनारपट्टीवर उदयास आली असे समजले जाते.
कांची ही पल्लवांची राजधानी होती. सिंहविष्णूच्या कारकिर्दीपासून आपणास पल्लव घराण्याची संगतवार माहिती म्हणजे व्यवस्थित माहिती पाहायला मिळते. त्याने चोळांचा प्रदेश जिंकून घेतला आणि कृष्णेपासून कावेरीपर्यंत आपल्या राज्याचा विस्तार केला. सिंहविष्णूनंतर त्याचा पुत्र महेंद्रवर्मा गादीवर बसला. हा स्वतः मोठा पंडित होता. त्याने संस्कृतमध्ये मत्तविलास हे प्रहसन लिहिले. त्याने संगीतावरही एक ग्रंथ रचला. संगीत, नृत्य, शिल्पकला, चित्रकला इत्यादी कलांना त्याने राजाश्रय दिला. एक संघशिळेतून मंदिर खोदून काढण्याची पद्धत याने सुरू केली. महाबलीपुरम येथील अशा मंदिराचे संकुल रथ मंदिरे म्हणून ओळखले जाते. त्रिचिलापल्ली, चिंगलपुट्टू, उत्तर आणि दक्षिण अर्काट जिल्ह्यात अनेक मंदिरे ह्याच पद्धतीने बांधण्यात आलेली आहे हे आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रकूट. राष्ट्रकूट घराण्यातील दांतीदुर्ग हा पहिला पराक्रमी राजा होता. राष्ट्रकूट सत्ता विंध्य पर्वतापासून ते दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत पसरलेली होती. दांतीदुर्गानंतर त्याचा चुलता कृष्ण पहिला हा गादीवर आला. त्याने चालुक्याचे समूह नष्ट केले. कृष्ण पहिला या राजाने वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदले. त्यानंतर आलेल्या राष्ट्रकूट राजांनी उत्तर भारतात आपला प्रभाव निर्माण केला. अमोघवर्ष हा राष्ट्रकूट घराण्यातील कर्तबगार राजा. अमोघवर्माने रत्नमालिका व कविराज मार्ग या ग्रंथाची रचना केली. त्याने सोलापूर जवळ मान्यखेड म्हणजे मालखेड हे नवीन नगर वसवले. परमार आणि कल्याणीचे चालुक्य यांनी केलेल्या आक्रमणांनी राष्ट्रकूट घराण्याचा ऱ्हास झाला. शिलाहार. शिलाहार या घराण्याच्या तीन शाखा होत्या. दक्षिण कोकण, उत्तर कोकण आणि कोल्हापूर. ते स्वतःला तगरपुराधीश्वर असे म्हणून घेत. तगर म्हणजे तेर, जिल्हा उस्मानाबाद. हे तीनही शाखांचे राजे आद्य पुरुष म्हणून जिमुत वाहन असा स्वतःचा उल्लेख करताना दिसतात. आधी राष्ट्रकूटाचे व नंतर चालुक्याचे मांडलिकत्व यांनी पत्करून त्यांनी सुमारे 300 वर्ष राज्य टिकून ठेवले. शिलाहारांची दक्षिण कोकणातील सत्ता सणफुल्ल या राजाने स्थापन केली. त्याचा मुलगा धम्मियार याने बालीपट्टण हे गाव वसवले. तेथे एक किल्ला बांधला. पुढे आदित्यवर्मा या राजाने आपले राज्य ठाण्यापासून गोव्यापर्यंत वाढवले. या घराण्याचा शेवटचा राजा रट्टराज हा होता. या घराण्याचा इतिहास खोरपाटणच्या एका ताम्रपटावरून आपल्याला समजतो. शिलाहारांची उत्तर कोकणातील शाखा कपर्दी या राजाने स्थापन केली. ही शाखा प्रारंभी राष्ट्रकूटांची मांडलिक होती. याची राजधानी स्थानक म्हणजेच ठाणे येथे होते. त्यानंतरचा महत्त्वाचा राजा म्हणजे अपराजित. त्याने सुमारे 35 वर्षे राज्य केले. पुढे चित्तराज राजाने राज्य केले. त्यांच्या भावांमध्ये राज्य प्रस्थापित करण्यासाठी भांडणे झाली. या सर्वांचा फायदा घेत कोल्हापूरचे शिलाहार आणि कदंब यांनी उत्तर कोकणाच्या प्रदेशाची काही भाग जिंकून घेतले.
चित्तराजाचा भाऊ मुमनी याने अंबरनाथ येथील आमरेश्वर महादेवाचे मंदिर हे भव्य मंदिर बांधून पूर्ण केले. महाराष्ट्रातील मंदिर स्थापत्य प्रकारातील भूमी शैलीचा हा प्रारंभ मानला जातो. सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि बेळगाव या शिलाहारांची कोल्हापूर शाखा जतिग याने स्थापन केली. राजा भोज दुसरा या घराण्यातील महत्त्वाचा राजा होता. कोल्हापूर, वळीवडे व पन्हाळा ही या घराण्याच्या राजधानीची शहरे होती. खिद्रापूर येथील कोपेश्वर महादेवांच्या भव्य मंदिराच्या निर्मितीचे श्रेय या घराण्याला जाते. गोंड राज्य. यादवांच्या काळात चांदा म्हणजे चंद्रपूर येथे गोंड घराण्याची स्थापना झाली. कोल भिल्ल हा या घराण्याचा संस्थापक होता. त्याने गोंड जमातीला एकत्र करून नाग घराण्याच्या विरुद्ध उठाव केला. त्याने शिरपूर येथे राजधानी स्थापन केली. पुढील काळात खडक्या बाळासिंग याने बल्लारपूर येथे किल्ला बांधला. राजधानीचे ठिकाण शिरपूरहून बल्लारपूर येथे हलविले. त्याच काळात अचलेश्वर येथे मंदिर बांधण्यात आले. निळकंठ शहाच्या काळात नागपूरच्या रघुजी भोसले यांनी गोंड राजाचा पराभव केला. एकूण 62 गोंड राजांनी महाराष्ट्रातील देवगड, नागपूर आणि चंद्रपूर अनेक शतके राज्य केली. गोंड घराण्यातील राणी दुर्गावतीने मुघलांविरुद्ध दिलेला लढा महत्त्वाचा मानला जातो. दुर्गावतीने पतीच्या मृत्यूनंतर सम्राट अकबराविरुद्ध लढताना प्राणार्पण केले, परंतु शरणागती पत्कारली नाही. यानंतर यादव. मध्ययुगीन महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे घराणे म्हणजे यादव घराणे. यादव घराण्यातील पाचवा भिल्लम हा महत्त्वाचा राजा. त्याने कलचुरीचा पराभव करून राज्याचा विस्तार केला. त्याने देवगिरी येथे राजधानी स्थापन करून स्वतः राज्याभिषेक करून घेतला. पुढील काळात यादव घराण्यातील सिंघण राजा महत्त्वाचा. त्याने होयसळांचा, शिलाहारांचा पराभव करून यादव सत्तेचा विस्तार केला. 1294 मध्ये अल्लाउद्दीन खिलजी दक्षिण भारतावर स्वारी करून आला. खिलजीने यादव राजा रामदेवाचा पराभव केला. येथून पुढे यादव राज्याला उतरता कळा लागली. इसवी सनाच्या 1307 मध्ये अल्लाउद्दीनने आपला सेनापती मलिक काफूरला देवगिरीवर स्वारीसाठी पाठविले. त्याने यादवांचा पराभव केला. यादवांनी दिल्लीचे मांडलिकत्व पत्कारले. इसवी सनाच्या 1310 मध्ये यादव राजा शंकरदेव याची मलिक काफूरने हत्या केली. इसवी सन 1318 मध्ये दिल्लीच्या सुलतानांनी यादवांचा शेवट केला. महाराष्ट्राचा इतिहास यादव कालखंड विशेष महत्त्वाचा आहे. या काळात सांस्कृतिक क्षेत्रात प्रगती झाली. यादवांच्या काळात महानुभाव आणि वारकरी पंथ उदयास आले. या काळात खानदेशात पाटण, कर्नाटकात सोलोटगी आणि मराठवाड्यात पैठण येथे विविध विद्याशास्त्रांच्या अध्ययनांची केंद्रे उभारण्यात आली. धर्मशास्त्र, पूर्वमीमांसा, न्याय आणि वेदांत या विषयांवरील संस्कृत ग्रंथ रचण्यात आले. याज्ञवल्क्य स्मृतीवरील अपरार्क याने लिहिलेली टीका चतुर्वर्ग चिंतामणी हे संस्कृत ग्रंथ फार महत्वाचे आहे. शंकरदेव याचा संगीतशास्त्रावरील संगीत रत्नाकर हा ग्रंथ आजही मोठ्या प्रमाणामध्ये मानला जातो. महानुभाव पंडित माहीन भट्टांनी लिहिलेले लीळा चरित्र, कुंदराजाचे विवेक सिंधू, संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी हे मराठी ग्रंथ याच काळात लिहिले होते. त्याचप्रमाणे वारकर संप्रदाय, नामदेव, जनाई, चोखोबा यांसारख्या संत कवींनी अभंग रचना सुद्धा याच काळात केली. याच काळात अनेक मंदिरे सुद्धा बांधण्यात आली. या मंदिरांना हेमाडपंथी मंदिरे असे म्हटले जाते. सिन्नर येथील गोंदेश्वर मंदिर, त्र्यंबकेश्वर जवळील अजनेरी येथील मंदिर याच काळात हे बांधण्यात आले. हेमाडपंथी मंदिराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे भिंतींचे दगड जोडण्यासाठी चुना वापरलेला नसतो. दगडांमध्ये एकमेकांना घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्या आधाराने भिंत उभारली जाते. या काळात नाशिक जवळील अंकाई व टंकाई अशा किल्ल्यांचेही बांधकाम झाले होते. राज्यव्यवस्था, व्यापार, सामाजिक जीवन. दक्षिणेतील राज्यव्यवस्थेत महादंडनायक, राष्ट्रिक, देशाधिकृत, अमात्य, आयुक्त यांसारखे अधिकारी होते. चोळांच्या राज्यातील असलेल्या अधिकाऱ्यांच्या मंडळास उदामकुट्टू म्हणायचे. राज्य अनेक प्रांतात विभागले असल्याने त्या प्रांतांना मंडलम असे म्हणायचे. मंडलमचा अधिकारी राजघराण्यातील सदस्य असायचा. त्याच्या हाताखाली विषयपती, देशाधिपती, देशाधिकृत, राष्ट्रिक असे विविध अधिकारी असायचे. दक्षिणेतील राज्यांचे प्रशासन अत्यंत कार्यक्षम होते. राज्यकारभारातील प्रत्येक हुकुमाची नोंद दप्तरी घेऊन त्यावर संबंधित अधिकाऱ्याची सही केल्याशिवाय त्याची कारवाई होत नसे. ग्रामसंस्था हे दक्षिणेतील राज्य पद्धतीचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य होते. ग्रामसभेच्या प्रमुखास ग्रामभोजक, ग्रामकूट इत्यादी नावांनी ओळखले जायचे. ग्रामसभेच्या प्रमुखास गावकरी निवडायचे, तर काही वेळेस राजाकडून त्याची निवड व्हायची. ग्रामसभेप्रमाणेच जिल्हा, प्रांत यांच्या पातळीवर ग्रामप्रमुखांची सभा असायची. जमीन महसूल राज्याच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत होता. जकात, व्यवसाय कर, यात्रा कर ही राज्याच्या उत्पन्नाची साधने होती. चोळ, पांड्य, चेर, वाकाटक, चालुक्य, राष्ट्रकूट, पल्लव, शिलाहार, यादव या राज्यांच्या प्रदेशास विशेष कौशल्यावर आधारित व्यवसाय असायचे. हस्तिदंत मलयगिरीच्या जंगलातून चोळमंडलमचा प्रदेश उत्तम दर्जाच्या वस्त्रांसाठी प्रसिद्ध. सुती कापड तसेच रंगीत रेशमी वस्त्रांची निर्मिती येथे व्हायची. चेरांच्या राज्यात अत्यंत तलम कापड विणले जायचे. भारत आणि रोम यांच्यामधील व्यापारात या गोष्टींना विशेष महत्त्व होते. मार्को पोलोच्या प्रवास वर्णनात याची नोंद आढळते. मौर्य राज्याच्या काळात दक्षिण भारतात मौर्यांची नाणी चलनात होती. मौर्यांच्या नंतर पांड्य राज्यांनी स्वतःची आहत नाणी पाडली होती. त्यावर सूर्य, घोडा, स्तूप, वृक्ष, मासा यांसारख्या आकृत्या कोरलेल्या असायच्या.
चेरांच्या नाण्यांवरती एका बाजूला धनुष्यबाणाची आकृती व दुसऱ्या बाजूला हत्तीची आकृती असायची. चोळांच्या नाण्यावर त्यांचे व्याघ्र हे राजचिन्ह पाहायला मिळते. चोळांची नाणी सोन्याची व चांदीची, ज्यावर देवगिरी लिपीत मजकूर कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो. चोळ घराण्यातील राजराजा या राजाची सुवर्ण, चांदी व तांबे अशा तिन्ही धातूंची नाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यावर राजराजाची प्रतिमा व व्याघ्र या आकृती कोरलेल्या दिसून येतात. दक्षिणेकडील राज्यांमध्ये प्राचीन काळापासून काव्य आणि व्याकरणाच्या ग्रंथाच्या निर्मितीची परंपरा होती. संगम साहित्याचा कालखंड हा सर्वात प्राचीन साहित्याचा कालखंड मानला जातो. हे साहित्य दक्षिण भारताच्या राजकीय इतिहासाचे प्रमुख साधन आहे. एकूण 3 संगम होऊन गेले असे मानले जाते. हे संगम म्हणजे विद्वान साहित्यिकांची एक परिषद. कालिदासाने मेघदूत हे काव्य नागपूर जवळील रामटेक या ठिकाणी रचले. वाकाटकांच्या राजवटीत प्राकृत काव्यही निर्माण झाले. दुसऱ्या प्रवरसेन या वाकाटक घराण्यातील राजाने सेतुबंध हे सुप्रसिद्ध काव्य रचले. वाकाटकांच्या वत्सगुल्म शाखेचा संस्थापक सर्वसेन याने हरिविजय हे काव्य रचले. दक्षिण भारताच्या स्थापत्यकलेत मुख्यतः दोन शैली, एक म्हणजे द्रविड स्थापत्य शैली आणि दुसरी म्हणजे वेसर स्थापत्यकली किंवा त्याला आपण वेसारा स्थापत्य शैली असे म्हणतो. कृष्णा नदीपासून कन्याकुमारीपर्यंत द्रविड स्थापत्य शैलीचा उदय व विकास झाला. द्रविड शैलीचे वैशिष्ट्य म्हणजे शिखरांची उभारणी. या पद्धतीच्या शिखरांमधील मजले एकावर एक लहान होत गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. कांची येथील कैलासनाथ आणि वैकुंठ पेरुमत मंदिर, तंजावर येथील बृहदीश्वर मंदिर इत्यादी मंदिरे द्रविड शैलीचे उत्कृष्ट नमुने आहेत हे आपल्याला पाहायला मिळते. चालुक्यांनी ऐहोळ, बदामी, पट्टदकल इत्यादी ठिकाणी मंदिरे बांधली. राष्ट्रकूटाच्या काळात वेरूळ येथील जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती झाली. चोळांच्या काळातील धातुशिल्पे ही भारतीय धातुशिल्पांमध्ये सर्वोत्कृष्ट आहेत. यामध्ये शिवाच्या नटराजाच्या रूपातील कांस्यमूर्ती प्रसिद्ध आहे. वाकाटकाच्या काळात अजिंठा येथील क्रमांक 1, 2, 16, 17 आणि 19 ही लेणी निर्माण झाली होती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओमध्ये आपण जितके काही फॅक्ट्स बघितलेत हे पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहे आणि परीक्षेमध्ये खूप वेळेस याबद्दल विचारण्यात आलेला आहे. एकंदरीत जेव्हा तुम्ही ही पूर्ण माहिती पाहता की दक्षिण भारतामध्ये राज्यसत्ता कशा पद्धतीने निर्माण झाली आणि त्यांनी कसा कसं राज्य केलं आणि काय काय घडामोडी घडल्या यांचा एकदा तुम्हाला एक आढावा आला, एकदा यांचा तुम्हाला कोर्स समजला तर उत्तर लेखनामध्ये यांचा तुम्हाला खूप चांगला फायदा होतो. तर असाच हे व्हिडिओ पाहत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.